नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर याआधी आमचे बरेच पदार्थ बनवून झाले आहेत आणि तुम्ही बघितले असतीलही. तर आज मी तुम्हाला रवा आणि खोबऱ्याच्या करंज्या बनवून दाखवणार आहे. पण काय सांगा, करंज्या बनवताना कधी कधी त्या चिवट होतात किंवा फुटतात किंवा नरम पडतात, तर ते होऊ नये त्यासाठी आज मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. तर करंज्या बनवण्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे सारण. तर बघा, एकदम मस्त खुसखुशीत असं सारण करंज्यांसाठी लागतं. सारण चांगलं चविष्ट बनलं तर करंज्या सुद्धा आपल्या चांगल्या चविष्ट बनतात. तर त्यासाठी मी किती साहित्य काय काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी इथे मी 2 वाट्या सुकं खोबरं घेतलं आहे आणि मी किसून घेत होती, तर किसायला जरा वेळ लागतो म्हणून आता मी बारीक तुकडे करून घेतले आणि आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे आपलं पटकन होतं आणि वेळ पण वाचतो. एवढं बारीक करून घ्यायचं. तर खोबरं मिक्सरला लावताना ना सतत मिक्सर चालू नाही ठेवायचा, बंद चालू करायचा आणि बारीक करून घ्यायचं, नाही तर सतत चालू ठेवलं तर त्याला तेल सुटतं. किसण्यापेक्षा असं पटकन होऊन जातं बारीक. आता हे असं सर्व बारीक करून घेते. तर आता हे पुरणाचं सर्व साहित्य भाजून घेऊया. तर आता इकडे गॅसवर कढई ठेवली आहे, गॅस स्लो ठेवायचा. तर हे 2 वाटी खोबरं आहे. तर या खोबऱ्याला आता मध्यम गॅसवर भाजून घेऊया. खोबरं चांगलं सुकलेलंच आहे, तरी सुद्धा थोडं भाजून घेतलं की काय होतं, करंज्या जास्त दिवस राहिल्या तरी खराब होत नाही. जर खोबरं जरा ओलसर असेल तर तो मग बऱ्याच दिवसांनी त्याला वास येतो एक खवट असा. तर असं कधी पण करंज्या बनवताना खोबरं थोडं भाजूनच घ्यायचं. खोबरं भाजून घेतल्यामुळे चव सुद्धा छान लागते आणि करंज्या खराबही होत नाही जास्त दिवस राहिल्या तर, म्हणून असं चांगलं त्याला भाजून घ्यायचं. तर हे बघा, खोबऱ्याचा कलर बदललाय आणि खमंग असा सुगंध सुटलाय. तर काय समजायचं आपलं खोबरं भाजलंय म्हणून. हे बघा, कलर त्याचा चेंज झालेला आहे. तर आता याला काढून घेऊया. खोबरं भाजून झालं, आता मी रवा भाजून घेते. तर यामध्ये 1 चमचा तूप घालूया आणि रवा सुद्धा मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा. हा रवा एकदम बारीकवाला रवा आहे, एकदम बारीक जो रवा असतो तोच घ्यायचा. थोडा जरी तुम्ही जाड रवा घेतला तर काय होतं, ते खाताना करंजी चरचर लागते. जर जाडा असेल तर मिक्सरला बारीक करून घ्यायचा आणि वापरायचा. रवा चांगला खरपूस भाजून घ्यायचा. तर रवा सुद्धा आपला चांगला भाजलाय बघा, कलर बदललाय त्याचा, असा भाजला पाहिजे इतका.
गॅस बंद करते आणि याला सुद्धा काढून घेते. आता त्यामध्ये घालण्यासाठी घेतले मी 2 चमचे तीळ, त्यांनाही भाजून घेऊया. तिळाने पण करंजीला चांगली चव लागते म्हणून त्यामध्ये तीळ घालायचे. तिळाचा सुद्धा फटफट आवाज आला की समजायचं तीळ भाजले. हे बघा, तर यांनाही काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा खसखस घेतला आहे, तोही भाजायचा. खसखस लगेच भाजला जातो, पटकन त्याला भाजून घ्यायचं. खसखस सुद्धा भाजला की असा फटफट असा उडतो, म्हणजे समजायचं खसखस भाजलाय. हे भाजताना गॅस स्लो ठेवायचा. तर खसखसही भाजलाय, त्यालाही काढून घेऊया. आता ही चारोळी घेतली आहे, त्यांना सुद्धा भाजून घ्यायचं थोडं. म्हणजे काय होतं की जास्त दिवस जर करंजी राहिली ना तर ती खराब होत नाहीत आणि चव सुद्धा चांगली लागते, म्हणून अशी थोडीशी भाजून घ्यायची. तर आता हे थंड झालंय, हे बघा, थंड झाल्यानंतरच त्यामध्ये साखर घालायची. तर आता हे मी मनुका घेतले आहेत, त्यांना जरा बारीक करून घेतलं. असं घेतलं ना बारीक करून की असं एका एकात एकच अशी जात नाही, एकात जाते एकात जात नाही, तर असं बारीक करून घ्यायचं म्हणजे प्रत्येक करंजीमध्ये ते जाईल. आणि ते मी पाव तुकडा जायफळ आणि अर्धा चमचा वेलची पूड, ही साखर घातलेली आहे वेलची पूड म्हणून मी अर्धा चमचा घेतली आहे. तर हे आता तुमचं सारण किती असेल त्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे सुद्धा घालूया आणि चांगलं हे मिक्स करायचं. आणि ज्या वाटीने मी खोबरं घेतलंय, रवा घेतलाय, त्याच वाटीने साखर घेतली आहे. तर ही साखर मी साखरेचा जो बुरा बनवला होता तो आहे, तुम्ही पिठी साखर वापरू शकता. तर आता यामध्ये घालूया, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि अगदी पाव चमचा मीठ. आता हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेऊया. सारण बनवून झालंय. आता करंजेच्या पाती बनवण्यासाठी मैदा घेतलाय किती ते सांगते तुम्हाला. तर हा पाव किलो मैदा आहे, त्याला आता मी चाळून घेते. वाटीचं प्रमाण बघितलं तर 2 वाटी मैदा होतो. मैदा असा चाळून घ्यायचा, मैद्यामध्ये काही नसतं, मी मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलाय. तर आता याला मळून घेऊया. चवीला पाव चमचा मीठ आणि त्यामध्ये घालणार आता 2 चमचे तूप. तुपाचं चांगलं कडकडीत मोहन करून घालायचं, म्हणजे काय होतं करंज्या चांगल्या खुसखुशीत होतात. बऱ्याच वेळेला काय होतं करंज्या चिवट होतात किंवा नरम पडतात, तर त्यासाठी सुद्धा काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्याही तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहिल्या आधी खुसखुशीत होण्यासाठी असं कडकडीत तुपाचं मोहन करून पिठामध्ये घालायचं आणि हे मिक्स करून घेऊया.
गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करून घ्यायचं. थंड झाल्यावर मग हाताने करायचं. आता हे थंड झालं. आता ह्या मैद्याला संपूर्ण हे तूप लावून घ्यायचं. तर हे बघा, चांगलं तूप लावून मळून घेतलंय. हे बघा, सगळ्या मैद्याला चांगलं तूप लागलंय. आता काय करायचं, पीठ घट्ट मळून ठेवायचं, म्हणजे एकदम घट्टही नाही आणि एकदम सैलही नाही असं मळायचं पीठ. तर पाणी थोडं थोडं घालूनच पीठ भिजवून घ्यायचं. पीठ एक पातळ झालं तर काय होतं, पाती आपण लाटतो ती जाड राहतात आणि मग त्याच्या करंज्या मऊ पडतात. म्हणून पीठ जरा घट्टच मळून घ्यायचं आणि चांगलं मग आपण त्याची पाती पातळ लाटू शकतो. तर पीठ मळून झालंय. हे बघा, एकदम पातळही नाहीये आणि एकदम घट्टही नाहीये. तर एवढं पीठ मळण्यासाठी मला अर्धी वाटी पाणी लागलं. तर याला आता झाकून ठेवते. अर्धा तास झाकून ठेवायचं आणि अर्ध्या तासानंतर आपण करंज्या बनवूया. तर आपला अर्धा तास झालाय. तर बघूया, हे बघा, पीठ आता चांगलं मऊ झालंय. परत थोडंसं मळून घेऊया आणि याचे आता छोटे छोटे गोळे करायचे. असे गोळे करून ठेवायचे. गोळे करायचे आणि झाकून ठेवायचं, म्हणजे ते कडक होणार नाही. तर असं झाकून ठेवायचं. तर आता तुम्हाला एक आधी करून दाखवते. एक गोळा घेतलाय आणि त्याला मैद्यामध्ये बुडवून घेतलंय आणि आता लाटून घेऊया. आणि पाती लाटताना एकदम पातळ लाटून घ्यायची, जाड ठेवायची नाही. जाड ठेवलं तर काय होतं, करंज्या मऊ पडतात. हे बघा, एवढी पातळ लाटून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे सारण तयार केलंय ते भरून घेऊया. भरून घ्यायचं असं आणि एका बाजूला पाणी लावून घ्यायचं. सारण भरताना चांगलं व्यवस्थितच भरायचं. थोडंसं जर भरलं तर काय होतं, करंज्यानंतर पोकळ होतात. आणि हे अलगद हळू हे चिकटवायचं आणि हे घट्ट दाबून घ्यायचं, नाहीतर काय होतं, करंजी तेलामध्ये सोडल्यानंतर उघडते. आणि ह्या कडेला धरून असं हे कट करायचं. तर हे बघा, आपण थोड्या थोड्या काय तळू शकत नाही, एकदम थोड्या जरा साठल्या की आपण त्या तळून घ्यायच्या असतात. तर त्यासाठी काय करायचं, या ताटामध्ये आता हे माझं ताट भरलंय, तर मी त्यासाठी काय करणार आहे, ओला कपडा घालून त्याला झाकून ठेवणार आहे. कारण आमच्या इथे ना कोरडं वातावरण आहे, त्यामुळे त्या सुकतात लवकर आणि मग फुटतात वरती पाती, म्हणून मी हे ओल्या कपड्याने झाकून ठेवणार. एकदम स्वच्छ कापड आहे पांढरं आणि मी हे ओलं करून घट्ट पिळून घेतलंय आणि हे याच्यावर असं घालणार आणि जे दुसऱ्या करंज्या बनवणार ते याच्यावर ठेवणार आहे.
तर असं करायचं म्हणजे त्या करंज्या सुकत नाही आणि वरची पाती फाटत नाहीत. तर बघा एवढ्या करंज्या मी करून घेतल्या आहेत आणि इकडे तेल तापायला ठेवलंय. तर तेल तापलं काय बघूया. पीठ टाकल्यावर लगेच वरती आलं म्हणजे तेल चांगलं तापलंय. तेल तापवून घ्यायचं आणि गॅस कमी करायचा. तर आता करंजी सोडून बघूया. करंजी सोडताना बघूनच सोडायची, कुठे फुटलेली असेल किंवा उघडलेली असेल तर, नाहीतर काय होतं तेल आपलं खराब होऊन जातं. तर प्रत्येक करंजी चेक करूनच सोडायची, चुकून कुठेतरी उघडं राहतं आणि ते मग फुटतं तेलामध्ये. करंज्या अशा चांगल्या तांबूस रंगावर तळून घ्यायच्या. तर आता ह्या चांगल्या तळल्या आहेत, त्यांना काढून घेऊया. अशाच प्रकारे बाकीच्याही मी तळून घेते. तर बघा एकदम छानपैकी आपल्या करंज्या तयार झाल्या आहेत, एकदम खुसखुशीत, चिवट नाही किंवा कडकही नाही, एकदम खुसखुशीत करंज्या झालेल्या आहेत. त्यातली तुम्हाला एक फोडून दाखवते, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. हे बघा अजिबात तेलकट नाहीये, हे तेलकट होतच नाही, एकदम खुसखुशीत होतात. हे बघा अगदी सहज हाताने तुटतात. तर बाकीच्याही फराळाचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही अजून पाहिले नसतील तर चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.